ह्याच्यासाठी मी साहित्य दाखवते. पहिल्यांदा घरीच मोड आणलेली मटकी, हा लाल कप दोन कप मी मटकी घेतलेली आहे. चार पाच बटाटे उकडून सोलून फोडी करून घेतलेले आहेत. हा मी कांदा इथं बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, नंतर तीळ घेतलेले आहेत, एक दोन तीन चमचे तीळ घेतलेत. नंतर इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, आमचा कोल्हापुरी मसाला. इथे शेव चिवडा सर्विंगसाठी मीठ घेतलेलं आहे. इथं हे आलं लसूण मी घेतलेलं आहे. नंतर इथे जे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दोन कांदे मी सालासकट घेतलेले आहेत आणि त्याला मी चिरा पाडून घेतलेले आहेत, ते आपल्याला गॅसवरती भाजायचे आहेत. त्यानंतर मी खोबरं घेतलं आहे, वाळलेलं खोबरं तुकडे करून घेतलं आहे. नंतर जिरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लिंबू सर्व करण्यासाठी म्हणून लिंबू घेतलेला आहे आणि लवंग आणि दालचिनी थोडीशीच अगदी घेतली आहे, म्हणजे फक्त किंचित असा फ्लेवर येण्यासाठी म्हणून.
आणि धुवून कोरडी करून घेतलेली कोथिंबीर.
चला तर मग आपण सुरुवात करूया. हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बरं का, कारण शेवटी मी एक अतिशय महत्त्वाची अशी आणि तुमची मिसळ जास्तीत जास्त टेस्टी होण्यासाठी म्हणून एक टिप देणार आहे. तर मग आपण सुरुवात करूया. तर सुरुवात करतानाच मी पहिल्यांदा टिप देते की मटकी कुकरमध्ये उकडायची नाही, त्याचा एक वेगळा असा वास येतो, त्यामुळे उकडायची नाही. सुरुवातीला आधी आपल्याला काय करायचं की एक जाळी मी आहे ती घेतली आहे मी आणि त्याला गॅस लावते खाली. आणि हे जे दोन कांदे आपण चिरा पाडून घेतलेत ना, ते ह्याच्यावरती आपल्याला भाजायसाठी ठेवायचे, सालासकटच ठेवायचे, नंतर सालं आपल्याला काढायची आहे. आणि ही हे असे कांदे भाजेपर्यंत ते आपण दुसरीकडे ट्रान्सफर करू. आणि इथे मी ही कढई ठेवते. ते पहिल्यांदा ही मटकी धुवून घेतलेली ती मी ह्या कढईमध्ये घेते. याचं सुरुवातीला ती आपल्याला कोरडीच भाजायची, म्हणजे कशी की त्याचं मॉइश्चर जायला पाहिजे म्हणून ही कोरडीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि त्याचं मॉइश्चर गेल्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. मी आता आधी हे करून घेते. आणि समजा भाजताना जरी त्याचे मोड सुटून आले तरी ते सगळं एकातच, ते आपण काय वाया जाणार नाही, ते त्यातच राहणार आहे. त्यामुळे सुटून गेले ते मोड तरी काही हरकत नाही आहे. आता ना ही आपली मटकी अशी अगदी ब्राऊन होत आलेली आहे, पाटी पण खालनं ब्राऊन झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे आणि मग ती परत आपल्याला तेलावर भाजून घ्यायची. आणि अशी परत छान खमंग. तोपर्यंत इकडे आपले कांदे झालेले आहेत, जवळजवळ ऑलमोस्ट झाले. आणि थोडा वेळ ठेवायचे. की भाजणं आणि परतणं हेच या मिसळीमधलं फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी तिसऱ्या बाजूला पाणी ठेवलेलं आहे, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. ते पाणी आपण त्याच्यात भरपूर घालायचं आणि त्या पाण्यात शिजवायची. आणि त्याची मेन दुसरी गोष्ट आहे की तो जो स्टॉक आहे तो आपल्याला कटामध्ये घालायचा आहे, कारण त्यानंतर गाळून घ्यायचं आणि तो स्टॉक आपण कटमध्ये घालणार आहोत. काही नखरेल भांडी वापरायची काही गरज नाही, आपली एक पाटी नेहमीची घ्यायची बघा आणि त्याच्यात भाजायचं लय खमंग होतं या.
आणि आता मी ह्याच्यात गरम पाणी, उकळलेलं पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि हे आता दहा ते बारा मिनिटं आपल्याला असं ठेवायचं आहे. फार गिर्र मटकी शिजवायची नाही, त्यामुळं एवढ्या ह्या भाजण्यावर आणि ह्या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये मटकी ती शिजून जाते. आता हा आपला कांदा असा खमंग भाजून झालेला आहे, हा बघा हा. आणि आता मी तो सोलून घेणार आहे थोडासा गार झाल्यावरती. तोपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेऊया. मग मी इकडे हे खोबरं घेतलेलं आहे, खोबरं घेते, तीळ घेते, सगळं एकदम घेतलं तरी हरकत नाही. नंतर आपल्याला ते पाणी घालून वाटायचं आणि अगदी गंधासारखी त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आणि आलं लसूण, नंतर तीळ आणि खोबरं, आता एवढंच वाटायचं आहे आपल्याला. नंतर जेव्हा ते कांदे गार होतील त्यावेळी आपण ते कांदे घालणार आहे. तर हा कांदा आपला परतलेला आणि मी त्याची सालं काढून घेतलेली आहे. याला थोडं काळं वरती दिसतंय, काही हरकत नाही, कारण त्याचा तो खमंग साल भाजली गेलेली आहे. आणि पूर्वीच्या काळी चुलीच्या आरामध्ये काही गोष्टी भाजल्यानंतर किंवा कांदा भाजल्यानंतर त्याचा एक स्मोकी फ्लेवर यायचा, तोच आपल्याला हा नेमका द्यायचा आहे. आता आपल्याकडे चूल तर नाही, पण आपण गॅसवरती अशा पद्धतीनं भाजून त्याला थोडासा तो फील आणू शकतो. आणि आता हा कांदा पण आपल्याला त्या वाटणामध्ये घालायचा आणि नंतर ती गंधासारखी आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर आता हे मी तो सगळा जो मसाला होता तो वाटून घेतला, अगदी गंधासारखी त्याची पेस्ट करायची आणि तो आपल्याला आता कटामध्ये घालायचा आहे, म्हणून हा बाजूला ठेवला आहे. इकडे आता आपली मटकी झालेली आहे, ऑलमोस्ट नाही झालेलीच आहे, आणि ती फार शिजवायची नाहीच आहे आपल्याला. मी आता गॅस बंद करते आणि हा सगळा मला स्टॉक ओतून घेते मी एका पातेल्यामध्ये. आणि आता हा स्टॉक मी घेतलेला आहे, हा मटकीचा स्टॉक बघा, हा अगदी हा आपण बाजूला काढलाय आणि ही मटकी बाजूला काढली आहे. ह्याची आपल्याला नंतर उसळ करून घ्यायची आहे. आणि ह्याचा सगळा अर्क ह्याच्यामध्ये आलाय, तो कटामध्ये आल्यानंतर त्याची एक वेगळीच टेस्ट येते. तर मी आता ह्याला गॅस लावते. अरे बाई, बंद करते. आणि आता ह्याच्यात मी तेल कटाला म्हटल्यानंतर भरपूर तेल घालायचं आहे आपल्याला, तीन चार चमचे आपल्याला मोठे तेल घालायचं आहे. आणि ह्याच्यात मोहरी घालायची गरज नाही, जिरं घालायचं. आता हे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात मी जिरं घातलंय आणि थोडीशी थोडीशी हिंग पण घालते थोडासा. आणि त्याच्यात आधी मी कांदा घालणार आहे, आधी मी हळद घालणार नाहीये. आणि यातला थोडा कांदा मी सर्व करण्यासाठी म्हणून ठेवलाय. भरपूर कांदा घालायला लागतो आणि कांदा समजा जास्त झाला तरी हरकत नाही आहे, टोमॅटो कमी जास्त, ह्याच्यामध्ये मिसळ आहे त्यामुळे त्याच्यामध्ये कमी जास्त पदार्थ थोडेसे चालू शकतात, काहीच प्रश्न येत नाही. आणि हा आता आपल्याला कांदा ना मध्यम ठेवला मी गॅस, आणि हा चांगला असा आपल्याला ह्याचा असा खमंग वास यायला पाहिजे, परतायचा आहे परत आपल्याला हा. आणि त्यानंतर त्याच्यात टोमॅटो वगैरे किंवा बाकीचं जे आपल्याला मसाला वगैरे घालायचा आहे तो नंतर घालायचा आहे.
तर ह्याच्यामध्ये मी आता लवंग आणि दालचिनी घालणार आहे. मुद्दाम तेलात म्हणजे घातले नाही कारण मला स्लाइट त्याला फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळे मी आता कांद्याबरोबर ते भाजण्यासाठी म्हणून मी घालणार आहे. आता त्याचा त्या तेलाबरोबर आणि त्या तेलात कांद्याबरोबर त्याचा जो फ्लेवर येतो ना तो अतिशय सुंदर येतोय.
स्टार्ट.
आता ना हा कांदा बघा असा ब्राऊन झालाय जरा, अजूनही आपल्याला तो नंतर पण खूप परतायचा आहे, इतपत ब्राऊन झाला तरी काही हरकत नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आपण थोडा सर्व नंतर सर्व करताना कोणाला हवा असेल तर आपण घालू शकतो, नसेल तरी हरकत नाही. आता टोमॅटो आणि कांदा हे आपल्याला परत परतवायचं आहे, म्हणजे परत एकदा ती भरपूर परतवणे ही यातली प्रोसेस महत्त्वाची आहे. आणि आता हा टोमॅटो मऊ झालेला आहे आणि ह्याचा कलर अजून मी अजून हळद याच्यात घातलेलीच नाही, आता घालणार आहे. आणि टोमॅटो आता सॉफ्ट झालेला आहे, शिजायला लागले. आणखीन ते आपल्याला मसाल्याबरोबर पण परतवायचं आहेच. आता मी ह्याच्यात हळद घालते. आपल्याला असं छान परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला मेन गोष्ट त्याच्यामध्ये घालायची आहे, मसाला घालायचा आहे. आता हे परत आणखीन थोडंसं परतवून झालंय. आता मी ह्याच्यात मेन घालणार आहे आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला हवा असेल तर तसं सांगायचं, लगेच पाठवतो बघा. आणि ही महत्त्वाची गोष्ट आहे की तेलामध्ये कुठ कधीही तुम्ही जर कांदा लसूण मसाला घरी वापरत असाल तर आपल्याला तो तेलात घालायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर तेलात आपल्याला तो मसाला घालायचा आहे. ही मेन टीप आहे त्याच्यात, कारण तरच त्याचा तो रंग चढत जातो. जसं जसं आपण परतवत जातो ना तसं तसं ते रंग त्याचा चढत जातो. हे बघा असा मस्त मस्त कलर, आणि जसा जसा आपण भाजत जाऊ ना तसा तसा तो कलर येतो, चढत जातो त्याचा कलर. आणि आता मी घालणार आहे त्याच्यामध्ये मसाला आपल्याला घालायचा आहे. मसाला पण ह्याच्याबरोबर आता आपल्याला, आणि आता असा मस्त खमंग वास सुटला आहे असा मस्त. आणि ते कांदा भाजल्यापासूनच शेजार पाजारी विचारायला सुरुवात करतील, आज काय करताय काय करताय. आता मी त्याच्यात हे घालते, मसाला घालते.
हे बघा आता कसा रंग आलाय ना. आणि हा मसाल्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. आणि आता आपला कट हळूहळू तयार होत आलेला आहे. आता ह्या कढईमध्ये तुम्हाला हा मसाला आणि हे खूप वाटेल, पण आता जेव्हा तयार झाला कट की त्याच्यात आपण पाणी घालत असतो आणि मग तो वाढवायचा. आता हा मसाला ना ह्याच्यामध्ये मस्त भाजत आलेला आहे. आता हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्याला तेल सुट सुटलेलं आहे. आता मी तो जो स्टॉक आपण मटकीचा ठेवलेला आहे तो आता मी घालणार आहे. आणि जसं उकळल्यानंतर ना जसा जसा वर उकळेल तसं तसं तो कलर आणखीन चढत जातो त्याचा आणि असा मस्त रंग आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ घालते. असा मस्त म्हणजे हा आमच्या कोल्हापुरी मसाल्याचा करिश्मा आहे की तेलामध्ये घातल्यानंतर त्याचा जो रंग चढतो
तो लई भारी येतोय बघा.
तेव्हा असा हा असा मस्त मस्त असा कट आलेला आहे. असा मस्त कट दिसतोय ना खूप, आणि वासही खूप सुंदर सुटलाय. ते भाजणं परतणं जे आहे ना, भाजका वास असा त्याला एक प्रकारचा आलेला आहे.
आत्ता हा कट खूप दाट आहे, पण सर्व करायच्या आधी भरपूर गरम पाणी घालून परत एकदा उकळायचं.
कट मी हा दुसरे दुसरीकडे शिफ्ट केलाय आणि आता आपलं सिर्फ दो मिनिट का काम म्हणतात तशापैकी राहिलेलं आहे. आपल्याला मटकीची उसळ करून घ्यायची आणि बटाट्याची भाजी करून घ्यायची. बटाट्याची भाजी करताना मात्र आपली मिरचीवाली उडदाची डाळवाली भाजी करायची नाही, कांदा लसूण मसाला. आता थोडंसं मी तेल घेतलेलं आहे, याला प्रॉपर नेहमीसारखी फोडणी करायची. तेल तापलंय, जिरं घालते, हिंग घालायचा. आपल्याला नेहमीसारखी म्हणजे ह्याला ह्याचा कांदा पण घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण आपला कांदा भरपूर आणि सर्व करताना आपण परत वरनं कांदा घालणार आहे, त्यामुळे काहीही गरज नाही. परत एकदा सांगते, तेलामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला तेलामध्ये घालायचा आहे. आणि आता मटकी घालते मी, आणि ह्याला आता मीठ घालते मी. आणि ही वाफवून घ्यायची परत एकदा, अगदी नुसती परतली तरी पण चालते, ती शिजलेली आहे ऑलरेडी. आता ही मटकीची उसळ आपली तयार झाली आहे, ही आता मी काढून घेते. ही मटकी आपण काढून घेतली आहे
आणि त्यातच मी थोडं तेल टाकणार आहे.
हा, ह्याच्यामध्ये आता मी जिरं टाकलंय, जरा हिंग घालते, हळद घालते, परत कांदा लसूण मसाला हा तेलात घालायचा आणि मी बटाटे घालते ह्याच्यात. हे बघा कशी भाजीला रंग बघितलंत का लगेच कसा आलाय तो. हे बघा मीठ घालते मी. आता आपली ही भाजी पण तयार झाली आहे. ती पण अशी खमंग, थोडा बटाट्याचा पण भाजलेला असा एक खमंगपणाचा वास येतो, तो पण आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळे थोडीशी जास्त परतवायची भाजी. ही बटाट्याची भाजी काढून घेतलेली आहे मी, ही अतिशय खमंग अशी झालेली आहे. आणि आता मी हा चिवडा जो आहे हा थोडासा मी कटामध्ये घालणार आहे, कारण त्याचा तो असा म्हणजे त्याची चव आणखीन चांगली होते. शिव त्यातही घालणार आणि सर्व करताना पण चिवडा घालणार आहे. असा असा मस्त मस्त कट आलेला आहे, त्याच्यावर कोथिंबीर आता मी घातलेली आहे आणि आता मी मिसळ सर्व करणार आहे. तर मी आता मिसळ सर्व कशी करायची हे दाखवते. की पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदा मटकीची उसळ बाउलमध्ये घ्यायची आहे. ह्याला फार कमी मटेरियल लागतं आणि कट जास्त घालायचा आणि बाकीचं मटेरियल हे कमी घालायचं. नंतर मी ही बटाट्याची भाजी घालते, त्याच्यानंतर चिवडा घालते. हा शेव चिवडा मिक्स आहे आणि शिवाय शेव वेगळी आहे आणि हा शेव चिवडा घातल्यामुळे अतिशय एक टेस्ट वेगळी येते. मी फरसाण नाही घालत कधी. आणि आता आपल्याला आधी कट घालून घ्यायचं आहे ह्याच्यावरती. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आधी खालून घ्यायचं आहे, खालून एक दाट असेल ते घ्यायचं आहे.
आता माझा हा कट खूप दाट आहे, अजून भरपूर पाणी गरम करून मला त्याच्यात घालायचं आहे.
कोल्हापूरला आमच्याकडे हे असा कट घेतात आणि असा घालतात, ही खरी पद्धत आहे. तर मग शेव घालायची, कांदा घालायचा. काय होतं की पहिलं जे मटेरियल आपण घातलेलं असतं तेवढंच पुरतं आणि नंतर फक्त कट खपतो. आणि आणि ही एक लिंबाची फोड इथे ठेवते. काही जण दही पण त्याच्यावरती घालतात आणि मिसळ खातात.